आज जी महत्त्वाची आज एक पत्रकार परिषद मी पूर्वनियोजित होती, त्याचा विषय मगाशी सांगितला. आजची जी पत्रकार परिषद आहे ती सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या प्रचारासाठी देशाचे नेते आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांची जाहीर सभा 30 ऐवजी आता 29 तारखेला दुपारी 1 वाजता सैदापूर कराड येथील ॲग्रिकल्चर ग्राउंडवरती आयोजित केलेली आहे. या सभेला सातारा लोकसभा मतदारसंघातून मोठ्या संख्येनं किमान 1 लाख लोक जमतील असं उद्दिष्ट आम्ही महायुतीनं जिल्ह्यामध्ये या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. <clears throat> महायुतीचे सर्व प्रमुख नेते त्याच्या नियोजनाला आम्ही सुरुवात केलेली आहे. मागाशी जसं मी सांगितलं तसं आज देशाला गरज ही माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाची आहे आणि माननीय मोदी साहेबांचं विशेष लक्ष हे महाराष्ट्रावरती आहे आणि त्यातल्या त्यात सातारच्या गादीवरती विशेष प्रेम हे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचं आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांचे आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे व्यक्तिगत संबंध राजकारणाच्या पलीकडचे आहेत. छत्रपतींच्या गादीला मान देणारे हे देशाचे माननीय पंतप्रधान आहेत आणि त्याच प्रेमापोटी महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार उदयनराजे भोसले साहेबांच्या प्रचारासाठी माननीय मोदी साहेब 29 तारखेला जिल्ह्यामध्ये येत आहेत. आम्ही सर्वजण राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब त्या सभेला उपस्थित राहणार आहेत. दोन्हीही उपमुख्यमंत्री उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतील, कारण आता शेवटचा टप्पा तिसऱ्या टप्प्यामधला 7 तारखेचा जिथं प्रचार संपणार आहे तिथं राज्याचं नियोजन आम्ही असं केलेलं आहे, ज्या विभागात मुख्यमंत्री असतील त्याच्या दुसऱ्या विभागामध्ये एक उपमुख्यमंत्री जातील आणि तिसऱ्या विभागामध्ये दुसरे उपमुख्यमंत्री जातील, असं राज्याचं प्लॅनिंग राज्यस्तरावरती आम्ही महायुतीचं केलेलं आहे. परंतु तरीसुद्धा आमचा प्रयत्न राहील की दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या त्यांच्या दौऱ्याप्रमाणे कसं शक्य होईल तसं येतील. परंतु आम्ही सर्व आमदार जिल्ह्यामधले, बाकी आमचे सगळे नेते, माजी आमदार आहेत, होणारे काही आमदार आहेत, असे सगळे जे मोठे मोठे नेते आहेत, आम्ही सगळेजण या सभेच्या तयारीला लागलेलो आहोत आणि यशस्वी सभा ही माननीय मोदी साहेबांची येणाऱ्या 29 तारखेची करण्यासाठी आम्ही काम करतो आहे. आणि माननीय मोदी साहेबांची 29 तारखेची सभा एवढी मोठी यशस्वी आपण करू की त्याच दिवशी या लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांच्या विजयावरती त्या सभेनंतर शिक्कामोर्तब होईल अशा पद्धतीचं काम जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेजण करू. सभा यशस्वी करण्यासाठी महायुतीचे सर्व नेते, पदाधिकारी, घटक पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत. सातारा जिल्ह्यातील माध्यमांचे electronic, print, social media, YouTube channels असे जेवढे जेवढे माध्यमांचे सर्व प्रतिनिधी आहेत, आपणा सर्वांचं आमच्या महायुतीला ही सभा यशस्वी करण्यासाठी सहकार्य लाभावं एवढीच विनंती करतो. आणि नक्की माननीय मोदी साहेबांची 29 तारखेची होणारी सभा ही पश्चिम महाराष्ट्रातली किंबहुना महाराष्ट्रातली प्रचार सभांचं रेकॉर्ड ब्रेक करणारी सभा करण्याचा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे आणि ती नक्की आम्ही यशस्वी करू. धन्यवाद.
मला एकच सांगावंसं वाटतं की ही निवडणूक तसं पाहायला गेलं तर वास्तविक या निवडणुकीकडं संपूर्ण सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष जरी लागलं असेल, त्याचं मूळ कारण म्हणजे सातारा जिल्हा हा जिल्हा, या जिल्ह्यात अनेक चळवळी निर्माण झाल्या, जन्म झाला. स्वातंत्र्याची चळवळ असेल, स्त्रियांच्या शिक्षणाची चळवळ असेल, पत्री सरकार असेल, सत्यशोधक चळवळ असेल, हा चळवळीचा जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या रूपाने महाराष्ट्राला नाही तर देशाला एक नेतृत्व या जिल्ह्याने दिलं. म्हणून आपण ज्यावेळेस सारखा विचार करतो यशवंत विचारांचा, यशवंत विचार म्हणजे लोकांच्या लोककल्याणाचे विचार. आणि वाईट वाटतं मला एका गोष्टीचं, मगाशी अनेक लोक जे कारण नसताना मोठ्या प्रमाणावरती उल्लेख केला की नालायक ह्या शब्दाचा, पण मात्र त्यावर फार भाष्य न करता मला एक प्रश्न मला मला माझ्या मनात सारखं त्या दिवसापासून ज्यावेळेस मी विचार करतो की या ठिकाणी आज आपण जर पाहिलं तर रयत शिक्षण संस्था या ठिकाणी आहे, ज्याचं मूळ सुरुवात आमच्या घराण्यापासून म्हणजे आजी आणि आजोबां त्याचं आणि कर्मवीर भाऊराव अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची सुरुवात झाली. त्या रयत शिक्षण संस्थेचं जी घटना आहे, जी घटना काय होती की जो ह्या राज्याचा पण मुख्यमंत्री असेल तोच ह्या
सातारा किती 0.75 लाखापर्यंत जाईल का लीड तुमच्या विधानसभा मतदारसंघात? म्हणजे तुमचा माझा आणि मकरंद आबाचा तिघाचे मिळून लाखभर रुपये लाखभर जरी लीड राहिलं काय अडचण नाही मला.
रयत शिक्षण संस्थेचा पदसिद्ध अध्यक्ष असावा. हे का ही मूळ जो पहिला जो हे जी घटना आहे त्या घटनेतला पहिला मुद्दा हा होता, ते याच्याकरता की सरकार कोणाचं जरी असलं तर जास्तीत जास्त शासनाचा त्याला सपोर्ट मिळावा, जास्तीत जास्त सर्वसामान्य कुटुंबातले जे लहान लहान मुलं आहेत जे उद्या या देशाचा भविष्यकाळ आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीत शिक्षणापासून वंचित राहता कामा नये.
दिसतं तुमच्यावर. आम्ही दोघं मिळून 25-30 हजार देऊ मकरंद आणि मी. आबांना मी सांगितलं काही जरी आपण बोललो कोरेगावमध्ये लीड कमी चाललं काय काय चाललं? आला नाही बरेच दिवस घरी.
ते भविष्यकाळात मोठ्या पदावर जावं, मोठं भरारी मारावी. त्याचबरोबर यशवंत विचारांचा जेव्हा आपण विचार करतो, लोक कल्याणाचा विचार, मला एक प्रश्न मला आपल्या सगळ्यांना जे विचारायचं म्हणजे माझ्या मनात जो आला की ह्या संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघात म्हणजे किती 6 आमदारकीचे मतदारसंघ आहेत. या 6 आमदारकीच्या मतदारसंघातनं एकही चारित्र्य संपन्न उमेदवार का मिळाला नाही? आणि ज्या वेळेस मगाशी एका पत्रकारांनी मित्रांनी सांगितलं, मी ऐकत होतो की ही माताडीची निवडणूक आहे का ही खासदारकीची आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. चूक ही चूक असते, गैरव्यवहार हा गैरव्यवहार असतो, घोटाळा हा घोटाळाच असतो आणि भ्रष्टाचार हा भ्रष्टाचारच असतो. मग ते कोणी केला तरी त्याला शिक्षा ही ह्या संपूर्ण लोकशाहीच्या न्यायालयामध्ये सर्वांना शिक्षा मिळत असते. आणि ह्या असं असताना ज्यांना ज्या अशा प्रकारच्या जे आता उमेदवार दिलेत, मी वैयक्तिक माझं आणि कोणाचं मी कोणाला विरोधक समजत नाही. वैचारिक मतभेद असू शकतात, प्रत्येकाची जसं 5 बोटं एकसारखे नसतात तसं प्रत्येकाचे विचार करण्याची जे वेगवेगळे विचार असतात. पण मात्र लोकांवरती लोकांचा जेव्हा जेव्हा लोकांची लयलूट होती तेव्हा लोकप्रतिनिधी या नात्याने संपूर्ण मग आमदार असतील किंवा खासदार असतील, लोकप्रतिनिधी या नात्याने आपण जर गप बसलो आपल्याला माहिती असताना, तेव्हा त्याचा अर्थ काय होतो की ज्यांनी तो भ्रष्टाचार केला आहे तो जेवढा दोषी आहे तेवढाच दोषी आपण सुद्धा आहोत, कारण की आपण गप बसतो आणि त्याला वाचा फोडण्याचं काम आमदार महेश शिंदेनी केलं, त्यात चुकीचं काही नाही. कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. निवडणुका हा वेगळा भाग आहे, पण जेव्हा असा प्रकार गैरव्यवहार होतो आणि ते सुद्धा लोकांवरती त्याचं खापर फोडलं जातं, लोकांना झळ पोचते, तेव्हा निश्चितपणे लोकप्रतिनिधी नात्याने तुमचा विश्वास ज्या जोरावरती आमच्यासारखे लोकप्रतिनिधी तुमच्या आशीर्वादामुळं आम्ही जेव्हा निवडून येतो त्यावेळेस आमचं कर्तव्य आहे की तुमच्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीत तडा न जाऊन न देता कामा नये. आणि त्यामुळं या प्रसंगी मला एवढंच सांगावंसं वाटतं. अनेकदा आता आपण बरेच माझे पत्रकार मित्रांनी विचारलं की इकडं काय चाललंय तिकडं काय चाललंय या मतदारसंघात. एक लक्षात घ्या, ह्या संपूर्ण 6 आमदारकीच्या 6 मतदारसंघापैकी 4 मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत आणि उरलेले जे 2 मतदारसंघ आहेत त्या 2 मतदारसंघामध्ये जर आपण थोडं विचार केला तर त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती हा एक मुद्दा. आणि झालेलं मताचं विभाजन पाहिलं तर मी आज तुम्हाला मला एवढंच सांगावंसं वाटतं की वाटेल त्या परिस्थितीत ही खासदारकीची निवडणुकीनंतर ज्या वेळेस आमदारकीची निवडणूक होईल त्यावेळेस 6च्या 6 हे महायुतीचे तुम्हाला आमदार झालेले पाहायला मिळतील. आणि त्यामुळं शंका न घेण्यापेक्षा वस्तुस्थिती आपण सामोरे गेलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की ह्या सर्वांनी जे मला संपूर्ण सपोर्ट केलं आहे, मला माझ्याबरोबर आहेत, त्यामुळं विजय हा निश्चित महायुतीचा होणार. केवळ ह्याच मतदारसंघात नाही, एकंदरीत संपूर्ण राज्यभरचा विचार केला तर लोकांना काय पाहिजे तर विकास पाहिजे, प्रगती पाहिजे. एका बाजूला नरेंद्र मोदी जर का एक संपूर्ण रात्रंदिवस एक करून ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांची वाटचाल चालू आहे वेगाने, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला काय पाहायला मिळतं, ही बाकीचे लोक काँग्रेस आणि मित्रपक्ष जे काय महाविकास आघाडीचे ते एकत्र आलेत. ही जे एकत्र आलेले जे आलेत ह्यांच्यात विस्कळीतपणा किती आहे. हे आलेत तर एका स्वार्थाने एकत्र आलेत, महायुतीचे आलेत तर एकच स्वार्थ आहे की विकासाचा ध्यास, विकासाचा आणि प्रगतीचा, ह्याच स्वार्थाने लोकांचं कल्याण करण्याकरता ही आलेत ह्या स्वार्थाने की आपल्याला सत्ता पाहिजे. पण आणि मला एवढंच जास्त वेळ घेत नाही, पण एवढंच सांगायचं वाटतं, ज्या वेळेस लोक एका विचाराने एकत्र येतात ते कायमस्वरूपी एकत्र राहतात. त्यांना एकत्र ठेवण्याकरता कुठल्याही ताकदीची, आमिषाची किंवा कुठल्याही ह्याची गरज भासत नाही आणि ते कायमस्वरूपी एकत्र राहतात, कारण की त्यांचं उद्दिष्ट एक असतं, त्यांचं ध्येय एक असतं. पण ज्या वेळेस संपूर्ण स्वार्थापोटी जेव्हा लोक एकत्र येतात त्यावेळेस आपापला स्वार्थ साधल्यानंतर त्यांचे मार्ग वेगळे असतात आणि ते मग ते आपापल्या मार्गाने जातात. म्हणजे एका बाजूला महायुतीचा प्रगतीचा विचार आणि महाविकास आघाडीचा अधोगतीचा विस्कळीत विचार, आणि लोक खास करून तरुण वर्ग ह्यांनी एक जर त्यांचा जर ज्या मागं न्यूयॉर्क टाइम्स एक मोठी संस्था आहे, त्यांनी सर्वे केला होता की 2020 नंतर भारत हा सगळ्यात तरुण देश असणार आहे जगातला. तरुण देश म्हणजे याच देशामध्ये संपूर्ण जी तरुणांची जी संख्या आहे ही सगळ्यात जगभरात सगळ्यात जास्त असणार आहे. आणि तरुण मंडळींना विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे, इनोव्हेशन पाहिजे, science and technology, infrastructure, defence, हे ते एवढे दालनं आता खुले झालेले आहेत. त्यामुळं त्यांनासुद्धा त्यांच्या भावी आयुष्याकरता वाव जर मिळणार असेल तर ह्याच BJP, Bharatiya Janata पक्ष आणि मित्रपक्षांच्या माध्यमातून मिळणार. आणि त्यामुळं ठिकठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात मला खात्री आहे की आज जरी आरोप प्रत्यारोप जरी होत असले तर लोक निश्चितपणे विचार करतील. तरुण वर्ग, संपूर्ण तरुण वर्गात निर्णय घेतलेला आहे की महायुतीच्या मागं उभं राहायचा. आणि त्यामुळं मला तर वाटतंय म्हणण्यापेक्षा की 48च्या 48 ह्या जागा ह्या संपूर्ण महायुतीच्या नक्की येणार. कदाचित कोण तुमच्या मनात शंका असेल की कसं काय येणार, काय येणार आणि काय येऊ नये मला सांगा ना. लोकांना जेव्हा दिसतंय, इंग्लिशमध्ये म्हण आहे सीइंग is believing, म्हणजे जे आपण पाहतो ठिकठिकाणी कुठल्याही पण आपण राज्यात गेला, कुठल्याही पण आपण ह्या आपल्या महाराष्ट्राच्या राज्याच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये गेला, आपल्याला कामं चालू झालेले पाहायला मिळतात. या अगोदर फक्त घोषणा झालेल्या पाहायला मिळाल्या. घोषणा काय होत्या तर गरिबी, देश गरिबी हटाव देश बचाव, घोषणा अत्यंत उत्कृष्ट आहे, चांगली आहे, पण त्याच्यावरती अंमलबजावणी झालीच नाही ना. ती झाली ह्या भारतीय जनता पक्ष आणि युतीच्या शासनाच्या काळात. त्याचबरोबर त्या काळात दुसरी बरेच घोषणा झाल्या, त्यापैकी महत्त्वाची अजून एक घोषणा झाली, जय जवान जय किसान. घोषणा चांगली आहे आणि त्याच्यावरती अंमलबजावणी काय झाली नाही. त्याच्यावर झाली अंमलबजावणी, ती झाली तर ती ह्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या काळात झाली. त्यामुळं लोक आता कुठलाही विचार करणार नाही, विकासाचा ध्यास घेतलेला आहे, प्रगतीचा दिशेने वाटचाल करत असताना ते संपूर्ण महायुतीच्या पाठीशी उभे राहतील हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय आणि थांबतो. धन्यवाद.